Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे बाप्पाच्या प्रसादासाठी इथे डाळीचा प्रसाद बनवणार आहोत. इथे असा मस्त फडफडीत असा डाळीचा प्रसाद इथे लगेच आपण बनवायला घेऊया. 5 तास आपण इथे डाळ भिजत ठेवलेली आहे. इथे छान मस्त डाळ भिजून झालेली आहे. आता आपण ही मिक्सरला फिरून घेऊया. डाळ मिक्सरला फिरून झालेली. इथे एकही पाण्याचा थेंब न टाकता अशी चालू बंद चालू बंद करून मिक्सरला फिरून घ्यायची आहे. याप्रमाणे हे बघा, इथे कशी आरडी भरडी अशी फिरून घेतलेली, याचप्रमाणे मिक्सरला फिरून घ्यायची. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. इथे आपलं तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची पण आपण याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला तिखट हवे असेल डाळ तर तुम्ही इथे मिरची जास्तही टाकू शकता. इथे मी 2च मिरची अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की डाळीला एक टेस्ट खूप छान येते. थोडासा इथे हिंग टाकून घ्यायचा आहे. इथे आपण जी डाळ वाटून घेतलेली होती ती इथे आता आपण टाकून घ्यायची. डाळ टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला छान मस्त या फोडणीमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची. पूर्ण ही फोडणी आपल्या डाळीला छान लागली पाहिजे. इथे आपली डाळ मिक्स करून झालेली, थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर इथे चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. बरेच जण अशी वाटलेल्या डाळीचा पण प्रसाद बनवतात, तुम्ही बनवून बघा, छान लागतो चवीला. आणि बाप्पाला आपण ही बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला ही बाप्पाला आपण शिदोरी देतो. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. याच्यावर थोडीशी अजून आपण इथे कोथिंबीर घालूया. इथे 1 लिंबाचा रस असा इथे टाकून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपली डाळीला चव छान लागते आणि अशी चटपटीत बाप्पाचा प्रसाद इथे तयार होतोय. आता आपण हे मिक्स करून घेऊया. जो लिंबाचा रस घातला हा छान डाळीला सर्व लागल्या गेला पाहिजे. आपल्याला इथे एक 5 मिनटं अशी लिंबाचा रस कोथिंबीर घातल्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला ही छान परतून घ्यायची, आपल्याला अशी मोकळी करायची आहे.
तुम्ही अशी डाळ बनवून बघा बाप्पाच्या प्रसादासाठी, खूप छान लागते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता आपण ही छान कोथिंबीर लिंबाचा रस घातल्यानंतर आपण ही छान मिक्स करून घेऊया आणि एक 2 मिनटं ह्याला छान मोकळी करून घ्यायची, म्हणजे आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. ही बाप्पाचा प्रसाद ही रेसिपी तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.